आज आपण मस्त टम्म फुगणारे असे आलू पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. बऱ्याच वेळेला पराठे लाटताना ते फुटले जातात, त्यामधलं सारण बाहेर निघतं, त्यामुळे ते व्यवस्थित फुगत नाही. तर आपण आज एक सिक्रेट पदार्थ वापरून हे पराठे बनवणार आहोत, त्यामुळे आपले पराठे अजिबात फुटणार नाहीत. तर पराठे बनवण्यासाठी इथे मी सहा मध्यम आकाराचे बटाटे कुकरमधून उकडून घेतलेले आहेत. साधारण चार शिट्ट्या करून घेतल्यात मी आणि आता ते थंड व्हायला ठेवून देऊया. तर तोपर्यंत आपण इथे पराठ्यांसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. तर इथे मी साधारण अडीच कप इतकं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे आणि हे मी आधीच चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेऊया आणि यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ घेताना ते नेहमी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे पराठे आपले अजिबात फुटणार नाहीत. तर आता हे पिठाचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे आणि आता थोडंसं तेल घेऊन आपण हे पीठ अगदी मऊ असं मळून घेणार आहोत. जसं आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेतो अगदी त्याच पद्धतीचं आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. अगदी सैलसर असं, खूप घट्ट पीठ मळायचं नाही, त्यामुळे पराठे आपले फुटू शकतात. त्यामुळे आपण अगदी मऊ असं पीठ मळून घेणार आहोत. तर बघू शकता हे पीठ मळून तयार झालेलं आहे, अगदी मऊ असं मळून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपण साधारण पंधरा मिनिटं असंच ठेवून देणार आहोत. तर तोपर्यंत हे बटाटेसुद्धा थंड झालेले आहेत, तर ते सोलून घेऊया आणि नंतर हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. तर तुम्ही पोटॅटो स्मॅशरनी स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता, पण कधीकधी अगदी छोटे तुकडे राहू शकतात आणि मग ते त्यामुळे पराठा फाटू शकतो. तर त्यासाठी आपण हा बटाटा पूर्ण किसून घेतलेला आहे. भाजीमध्ये वापरण्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेतलंय. तर त्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोड्या लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आलं हे मी सगळं मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता गॅसवरती एक कढई ठेवले, त्यामध्ये साधारण दीड ते दोन चमचे तेल घेतले. तेल छान तापलं की मग यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेलं जे वाटण आहे तर ते यामध्ये परतून घेऊया छान. त्यामध्येच मी अर्धा चमचा हळदसुद्धा टाकले, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे धणे पावडर हे टाकून घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित असं तेलामध्ये छान परतून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. आणि आता हा जो किसून घेतलेला बटाटा आहे तर तो आपण यामध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घेऊया, किंवा तुम्ही वाटण वाटतानाच यामध्ये कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता. तर आता हे सगळं बटाट्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि हे एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया.
अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचं. आणि हे मिश्रण सगळं मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि ते अगदी छान असं थंड होऊ द्यायचं. त्यानंतरच आपण पराठे बनवायला घेणार आहोत. तर बघू शकता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, तो म्हणजे मी इथे भाजलेली चणा डाळ जी आपण चिवड्यामध्ये किंवा चटणीमध्ये वापरतो ती मी मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे आणि ते मी आता इथे दोन चमचे वापरत आहे. याऐवजी तुम्ही डाळीचं पीठ म्हणजेच बेसन भाजून घेऊ शकता. यामुळे पराठ्यांची चव अजूनच छान लागते आणि पराठे लाटताना अजिबात फुटत नाही किंवा सारण अजिबात बाहेर निघत नाही. या पद्धतीने आलू पराठे तुम्ही नक्की बनवून बघा, अजिबात फुटत नाही. आता हे सगळं मिश्रण हाताने असं एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं कोरडं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण जे डाळीचं पीठ वापरलं त्यामुळे हे अगदी जे बटाट्याचं मॉइश्चर होतं ते सगळं निघून गेलेलं आहे आणि छान असं कोरडं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी आणि हे असे गोळे तयार करून घेतलेत. तर पीठसुद्धा आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता एक पिठाचा गोळा घेते. यामध्ये जसं आपण पुरणपोळीसाठी सारण भरतो अगदी त्याच पद्धतीने आपण हे बटाट्याचं सारण यामध्ये भरून घेऊ. तर आता मी हा पिठाचा गोळा घेऊन एक पारी तयार करून घेतली आणि त्यामध्ये जे आपण बटाट्याचं सारण तयार करून घेतले तर ते यामध्ये भरून घेऊया. तर अगदी छान असं व्यवस्थित भरून घ्यायचं आणि वरची जी बाजू आहे ती अशी फोल्ड करून घ्यायची. आणि आता हा बघू शकता एक गोळा आपला तयार झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा गोळा तयार करून घेतला. एक पारी तयार करून घेतली पिठाची आणि त्यामध्ये बटाट्याचं सारण भरून घेतलं आणि हा सुद्धा गोळा मी तयार करून घेतला. तर सारख्याच पद्धतीने मी हे सगळे गोळे तयार करून घेते. अगदी सहज असं हे सारण आतमध्ये भरता येतं आपल्याला. आणि आता आपण पराठा लाटायला घेऊया. तर पिठाचा गोळा सुक्या पिठामध्ये असं घोळवून घ्यायचा आणि मग अगदी सहज असे आपले हे पराठे लाटता येतात. बघू शकता तुम्ही लाटण्याला अजिबात चिकटत नाहीये की अजिबात फुटलेला नाहीये कुठे पराठा. अगदी सहज असे पातळ असे लाटता येत आहे. तर आता हा एक पराठा तयार झालेला आहे लाटून. तर बाजूलाच मी गॅसवरती तवासुद्धा तापायला ठेवला होता. तवा तापल्यावरती आपण हा पराठा शेकायला ठेवूया. एका साईडने असे थोडेसे बबल्स आले की मग आपण हा दुसऱ्या साईडने सुद्धा शेकून घेऊया.
तर बाजूने मी थोडंसं तूप सोडलेलं आहे. तूप, तेल तुम्ही काही वापरू शकता. आणि हे असे वरून सुद्धा आपण तूप व्यवस्थित लावून घेऊया आणि मग दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेऊया हा पराठा. तर गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती छान असं हे पराठे आपण शेकून घेऊया. दोन्ही साईडने मी तूप लावून घेतलंय आणि आता बघू शकता हा पराठा छान असा फुललेला आहे आणि कुठेही फुटलेला नाही हा पराठा शेकवताना सुद्धा. तर अगदी व्यवस्थित असं हे शेकून घेऊया आपण दोन्ही बाजूनी. आणि आता हा पराठा तयार झालेला आहे, तो मी काढून घेते प्लेटमध्ये. तर सारख्याच पद्धतीने मी अजून एक पराठा तुम्हाला लाटून दाखवते. तयार करून घेतलेला गोळा सुक्या पिठामध्ये घोळून घेतला आणि असा हा पराठा छान असा लाटून घेतला. बघू शकता अगदी पातळ असं मी लाटत आहे, तरीसुद्धा कुठे फुटत नाहीयेत पराठे, अगदी सहज असे लाटता येत आहेत. तर हा सुद्धा झालेला आहे आणि हा सुद्धा पराठा आपण शेकून घेऊया. आणि बघू शकता दुसरा सुद्धा पराठा छान असा फुललेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि हे गरमागरम पराठे दहीसोबत किंवा लसणाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.